हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आज थोडा उशिरा येईल, थोडा म्हणजे काय जास्तच उशिरा येत आहे. तर मी आत्ता साडे अकराला व्हिडिओ एडिटिंग करायला घेतलेला आहे. दिवसभर एवढे कामं असतात ना ताईंनो, तर ते कामाचं रुटीन किंवा कामाचं तुम्हाला सांगू शकत नाही की काय कसे किती कामं असतात. मी जेवढे म्हणजे जेवढे शक्य वाटेन, जेवढे दाखव म्हणजे दाखवायचे असतात तेवढेच मी लिमिटमध्येच तुम्हाला रुटीन दाखवते. तर जर कामं दाखवायचे गेले तर दिवस पूर्ण दिवस कमी पडतो कामं करायला. आणि आपलं थोडंसं वेगळंच काहीतरी म्हणलं म्हणजे वेगळं म्हणलं आपलं आपल्या म्हणजे आपल्याबद्दल जे रुटीन असतं खाण्यापिण्याबद्दल किंवा आपल्या केसांबद्दल, स्किनबद्दल किंवा हेल्थबद्दल बद हेल्थबद्दल, तर हे असे पूर्ण रुटीन माझे चालूच असतात. म्हणजे प्रत्येक रुटीन माझं फॉलो मी करत असते. तर त्याच्यामुळं मला खूपच म्हणजे दिवसही मला कमी पडतो. तर असं तर आता साडे अकरा वाजले, तर तुम्ही म्हणता ताई एवढं उशिरा एडिटिंग करायला व्हिडिओ घेतला, तर हो. तर स्वयंपाक वगैरे झाला, दिवस दिवसभर हे काम केलं, दिवसभरही मला आराम भेटला नाही. थोडासा म्हणजे थोडासा रिलॅक्स घेऊन थोडासा आराम करून नंतर मग संध्याकाळच्या वेळेस पण लवकर दिवाबत्ती वगैरे करून हा चाय वगैरे बनवून नंतर मग स्वयंपाक करायला लागले. स्वयंपाक काय आमटी भात दुपारीच केला होता दोन्ही टायमाचा. फक्त मला बा भाकरी, चपात्या आणि पोळा करायचा होता, चण्याच्या पिठाचा पोळा आणि याची भाजी करायची होती आज. तो व्हिडिओ तुम्हाला येईन, तो व्हिडिओ पण शूट केलेला आहे. करडईची भाजी करायची होती, तर हुलग्याची आमटी केली होती, त्याची रेसिपी पण वेगळी शूट केलेली आहे. तर व्हिडिओ शूट करायचं म्हणजे खूप डोकंफोडीचं काम होऊन जातं. तर व्हिडिओ शूट केला त्याचा वेगळा रेसिपीचा, हुलग्याची आमटी म्हणून. तर खूप छान अशी रेसिपी आहे, नक्की तुम्ही एकदा करून बघा आणि खाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा. नॉनव्हेजलाही मागं पाडणारी अशी ही रेसिपी आहे. तर थोडक्यात सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणता ताई एवढा व्हिडिओ वेळेस म्हणजे एवढा वेळ तुझा उशिरा व्हिडिओ येतो आता आणि एवढा उशिरा का व्हिडिओ एडिटिंग करत आहे. आणि हा व्हिडिओ मी लगेच अपलोड करणार आहे, जास्त मोठा नाही केला, स्पीड लावलेली आहे त्याच्यामुळं ना जास्त मोठा अजिबात केलेला नाही आहे. अगदी साडेतीन मिनटाचा व्हिडिओ केलेला आहे. तर असो, तर तीन ते चार मिनटापर्यंतच व्हिडिओ केलेला आहे. आणि मग आवरून सगळं जेवून वगैरे घेतलं, सर्व जेवलो, भांडे घासले. नंतर तिथून पुढं मग केसांचं माझं जेल संपलं होतं, ते जेल बनवलं. आज डोकं धुतलं नाही, म्हणजे केस धुतले नाही, तर उद्या मी धुणार आहे. उद्या जरा बाहेर जायचं आहे, तर उद्या मी केस धुणार आहे. शनिवारचं धुत नाही, माहीत आहे, शुक्रवारचं किंवा बुधवारचं धुवाय धुवायचं असतं ते मलाही माहिती आहे. पण एखाद्या वेळेस आपल्याला बाहेर जायचं असतं आणि जर नाही जमलं, कारण मग ऑइल पण नव्हतं, म्हणजे तेल पण नव्हतं डोक्याला केसांसाठी लावायला, जेल पण नव्हतं केस धुण्यासाठी, तर मला जमतच नाही. जे माझं म्हणजे आहे रुटीन, ते रुटीन जर संपलं तर मला मग केस धुवायलाही जमत नाही आणि मी धुतही नाही सहसा, जर नाहीच धुवत, मला जमतच नाही, म्हणजे सवय एक होऊन गेलेली आहे.
तर मग अ, सर्व सगळं आवरलं रात्रीचं आणि मग जेवण वगैरे भांडे वगैरे घासून मग मी तेल बनवलेलं आहे केसांसाठी. तेल आज बनवलेलं आहे थोडा वेगळ्या पद्धतीने, पद्धत वेगळी नाही, थोडंसं त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी ॲड केलेलं आहे. आणि हा बघा मखानाचा चिवडा बनवलेला आहे. तर हा खूप छान आहे हेल्थसाठी किंवा आपल्या कंबर वगैरे प परत गुडघे वगैरे जर दुखत असेल ना त्याच्यासाठी खूप छान आहे. ह्याची रेसिपी पण वेगळी आहे आणि ह्याची रेसिपी वेगळी शूट केलेली आहे. आणि हा रात्रीचा व्हिडिओ आहे बघा अगोदरचा.